मराठा आरक्षणावरून मराठा स्वराज्य संघाचा राज्य सरकारला गंभीर इशारा. आरक्षण देण्यास टाळाटाळ करणार असाल तर विधानसभा निवडणुकीत राजकीय अस्तित्व संपवू. मराठा आरक्षणावरून मराठा स्वराज्य संघाने राज्य सरकारला गंभीर इशारा दिलाय. मराठा आरक्षण देण्यास टाळाटाळ कराल तर विधानसभा निवडणुकीत राजकीय अस्तित्व संपवू असा इशारा मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव बापू साळुंके यांनी दिलेला आहे. मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती हलाखीची झालेली आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. मराठा नेत्यांनी आरक्षण देण्यासाठी टोलवाटोलवी केलेली आहे आणि त्यामुळे सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा, अन्यथा लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा धडा शिकवू असा इशारा मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंके यांनी दिलाय. तर मराठा समाजातील पुढाऱ्यांनी भाजपाची उमेदवारी घेऊ नये आणि आपले राजकीय भवितव्य अडचणीत आणू नये असे आवाहन सुद्धा महादेव साळुंके यांनी समाज बांधवांना केलं आहे. आणि याचबरोबर सध्या होऊ घातलेल्या पोलीस भरतीमध्ये मराठा तरुणांना स्थान मिळवणं अशी व्यवस्था राज्य सरकारने केली असून त्यामुळे पोलीस भरतीला मराठा तरुण मुकणार आहेत. भविष्यात होणारी पोलीस भरती रद्द करावी, कुणबी दाखले तातडीने द्यावीत आणि जे अधिकारी दाखले देण्यास टाळाटाळ करतील त्यांचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढू असा इशारा देण्यात आला, अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
पत्रकार परिषद आज मराठा स्वराज संघाची झालेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात चर्चा होऊन की मराठा आरक्षण 1996पासून गंभीर प्रश्न हा बनलेला आहे. मराठ्यांची आर्थिक परिस्थिती खूपच ढासळलेली आहे, हालाकीची आहे, त्यामुळे मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. परंतु मराठ्याच्या सर्वच नेत्यांनी मराठा आरक्षण देतो देतो म्हणून टोलत राहिले. 18 साली जे आरक्षण दिलं ते पण आरक्षण चुकीच्या धोरणामुळे आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या कृतीमुळे आणि राज्य सरकारच्या चुकीच्या कृतीमुळे सुप्रीम कोर्टामध्ये 2022 साली मार्चला ते आरक्षण फेटाळले गेले. परत मराठ्याचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न परत गंभीर बनू लागला आणि आता नोकर भरती पण मराठ्याला दिली जात नाही. 1 ऑगस्ट 2024ला आता पोलीस भरती सुरू होती. या पोलीस भरतीमध्ये राज्याचे अपर पोलीस महासंचालक यांनी एक आदेश काढला की मराठ्यांना आरक्षण पोलीस भरतीमध्ये मिळणार नाही आहे. परंतु हे जे केलेलं आहे ते राज्य सरकारच्या सांगण्यामुळंच ते केलेलं असावं असा आमचा अंदाज आहे, आणि पोलीस भरती ताबडतोब आम्हाला त्यात पोलीस भरतीमध्ये न्याय मिळावा आणि आमच्या तरुणांना नोकरीमध्ये आणि पोलीस भरतीमध्ये संधी मिळावी. परंतु हे जर मिळत नसेल तर झालेली पोलीस भरती रद्द करावी आणि परत पोलीस भरतीचा GR नवीन काढावा आणि पोलीस भरती चालू करावी अशी आमची मागणी आहे. आणि आता जो GR आहे तो सगळे सोयरेचा जार काढावा, त्यांनासुद्धा सरकार तटवत आहे, म्हणजे प्रलंबित करत आहे, ते सुद्धा द्यायला तयार नाही आहे. दुसरी गोष्ट, जे कुणबीचे दाखले आहेत, विशाल पाटील वडगाव तासगाव तालुका आणि बबनराव शिंदे अलकुडियम या दोघांनी आमचे तासगावमध्ये आणि इथं कवठेमहांकाळमध्ये कुणबी दाखल्यासाठी अर्ज केलेले आहेत, त्यांची नावं निष्पन्न झालेले आहेत, तरी पण तहसीलदार कुणबी दाखले द्यायला तयार नाहीत. प्रशासनाला आमचं सांगणं आहे, तुम्ही शासनानं कायद्याप्रमाणे जे असेल ते कारवाई करावी, परंतु जर समजा तुम्ही ते कुणबी दाखल्याचं असतानासुद्धा द्यायला तयार नसेल, कोणतरी सोम्या गोम्या सांगतोय म्हणून, तर मग मात्र तुमचे जे 2 नंबरचे धंदे चालले आहेत ते आम्हाला बंद पडावं लागेल आणि तुमच्यावर कारवाई करावं लागेल, एवढं प्रशासनाने लक्षात ठेवावं. त्यामुळे कुणबीचे दाखले तुम्ही द्या आणि जर न दिल्यास तर अशा संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि त्यांचे जे बाकीचे कटकटी आहेत, काय लढतरी आहेत, त्या बाहेर काढावं लागतील, हेच आमचं तुम्हाला सांगणं आहे. तर मराठा आरक्षण द्या आणि मराठा आरक्षण देऊन मराठ्यामध्ये आणि ओबीसीमध्ये दलितामध्ये वाद निर्माण करायचा काही नेत्याने प्रयत्न करू नये, कारण स्वतः लोकसभेला उभं राहून 8,000 मतं घेतलेले आहेत आणि बाकीचे बडबडतात की आम्ही आरक्षणामध्ये मराठ्यांना मिळून देणार नाही. तर ही जी काही पद्धत आहे चुकीची पद्धत आहे. एक चांगले नेते प्रकाश अण्णा शेंडगे हे आमदार होते, त्या आमदारांनी अशा भाषा वापरू
Bureau report, SBN Marathi, Sangli.